नंतर आता किती मग झालं की.
हम्म. झालं मग संध्याकाळीच की दहा अकरा वाजेपर्यंत रूम मधनं बाहेर काढतो, रूम मध्ये शिफ्ट करतो म्हणलेले, आयसीयू मधनं बाहेर काढून, आणि उद्या दुपारी चार पाच वाजेपर्यंत डिस्चार्ज मिळेल असं सांगितलं होतं त्यांनी. पण आता डॉक्टरांनी अर्जंट हॉस्पिटलमध्ये बोलवले, काय माहिती कशासाठी बोलवले, आता तिथे गेल्याशिवाय कळणार नाही की डॉक्टर काय म्हणतात काय नाही.
तर नमस्कार मित्रांनो, विषय असा झालाय की मी मामा झालोय आणि हे भूत आत्या झालंय.
आत्या झाली भूत नाही, मी किरण भूत आहे.
<laughs> या इकडं. तर आता आम्ही चाललोय दवाखान्यात आणि ऋतूची तब्येत खूपच बिघडलेली आहे. म्हणजे काय झालंय, उद्याच्या हा रक्त कमी पडल्यामुळं तिला ठेवलंय आयसीयू मध्ये ऍडमिट केलंय.
रक्त कमी पडल्यामुळे.
तो अलीकडे की इकडं अलीकडे की तो दिसत नाही, भूत दिसलं पाहिजे, भूत दिसल्याशिवाय मजा येत नाही ना Video बघायला.
हम्म
हा तर मित्रांनो, आणि काय झालंय काय प्रसाद मात्र एकदम आता आलाय प्रसाद दवाखान्यात आम्हाला न्यायला. दवाखान्यात चल भाई, नेमकं त्याला त्रास काय व्हायला ती ऋतूला
त्याने टेन्शन घेतलंय, त्याने एकटा असल्यामुळे त्या डोक्यात विचार यायला लागले, त्यामुळे ती घरी आलता आरूला घेऊन. आता आरूला इथं झोपवलंय, माझी बहीण आली तिच्यापाशी, आता आरूला ठेवणार आहे. आणि मी प्रसाद आणि ह्यांनी आम्ही तिघ जण रितूकडे जाणार आहे. डॉक्टर सॉरी डॉक्टरांसोबत बोलणार आहे, नेमकं डिस्चार्ज कधी देणार आहे काय नाही, आणि एवढं म्हणजे एवढं काय कशाचा त्रास होतोय की तिला एवढ्या दिवस आयसीयू मध्ये ठेवावं लागतंय, काय सगळं बोलणार आहे.
काय झालंय ऋतूला आणि एवढं म्हणजे काय अडचण आली.
आणि ते तुम्हाला प्रसादच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आम्ही फक्त घरून जातानाच Video काढणार आहे, काय होतंय काय नाही.
हम्म
आणि प्रसाद आलाय, फ्रेश व्हायला लागलाय, ते फ्रेश झालं की आम्ही हॉस्पिटलला सगळेजण मिळून जाणार आहे.
हम्म
तिथे गेल्यावर कळलंच आम्हाला की डॉक्टर काय म्हणतील काय नाही. बाळ तर व्यवस्थित आहे, बाळ एकदम ठणठणीत आहे, छान आहे, ही पण तुम्हाला कळेल.
आणि मुलगा आहे का मुलगी आहे हे पण तुम्हाला लवकरच कळेल. त्याच्या अगोदर तुम्हाला जर काही माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करून सांगा. पण डॉक्टरनं असं का सांगितलं की ऋतूला ऍडमिट करावं लागेल, डिस्चार्ज अजून नक्की नाही.
अजून म्हणजे डिस्चार्ज हा नक्की नाही, डिस्चार्ज कधी देणार आहेत हे पण अजून सांगितलं नाही.
हम्म
म्हणले तर आज बोलूया या म्हणलेत, मग आता आम्ही चाललोय.
डिस्चार्ज जर ऋतूची तब्येत बरी असेल तर डिस्चार्ज आज आज नाही उद्या ना तर परवा दिवशी डिस्चार्ज देतेलच, त्याला सुद्धा तुम्हाला Video बघायला भेटेलच. कारण काय मित्रांनो, नेमकं काय झालंय आता हे आपल्याला दवाखान्यात गेल्याशिवाय तर समजणार आहे. प्रसाद तर एवढा घाबरला, एवढं टेन्शन घेतलंय प्रसादनं. कारण का काय झालंय मित्रांनो, काल रात्री तरी ऋतू बशीच होती, पण ऋतू ह्याच्यामध्ये आयसीयू मध्ये असल्यामुळं काय समजना झालंय.
हम्म म्हणजे काय करावं लागते माहिती का, आतमध्ये असल्यामुळे बाळाजवळ थांबावं लागतंय, बाळाला दर दोन तासाला ऋतूजवळ दूध पाजण्यासाठी न्यावं लागतंय.
हम्म
मग ते आईला खाली वर करणं होणार नाही.
हम्म
आणि जिथं जिथं ऑपरेशन थिएटर आहे ती पहिल्या मजल्यावर आहे, आणि जिथं रूम दिली ती दुसऱ्या मजला आहे. आणि लिफ्टची पण सोय आहे, पण आईला लिफ्ट मधलं कळत नाही आणि वर खाली होणार नाही, त्यामुळे मी कंटिन्यू संध्याकाळच्या हॉस्पिटलमध्ये थांबते बाळासाठी.
हम्म आणि आता मी हिला खरं तर सोडायला चाललोय.
हम्म
हिला सोडून तिथं मस्तपैकी आम्ही माघारी येणार. आणि प्रसादला म्हणलं जरा थोडं चिल होतो, म्हणजे टेन्शन घेऊन म्हणलं.
हम्म
त्यानं लई टेन्शन घेतलं एवढं, म्हणजे नाही का टेन्शन येतच मित्रांनो आयसीयू मध्ये. आयसीयू म्हणल्यानंतर सगळ्यांनाच टेन्शन येतं. आणि खरं आग्रा हॉस्पिटल पण एक नंबर आहे, कारण का तिथं काळजी पण चांगली घेते ते, त्यामुळं आम आमचं म्हणजे हे हातात धरतो आम्हाला टेन्शन नाही काय.
काळजी घेते. हा, आम्हाला टेन्शन नाही, कारण की माझ्या तिन्ही डिलिव्हरी त्याच हॉस्पिटलमध्ये झाले.
हम्म
आणि एवढंच नाही की माझ्या एका फ्रेंडला पण सांगितलं होतं, तिच्या पण दोन्ही डिलिव्हरी तिथंच झालेत आणि ऋतूची ही दुसरी डिलिव्हरी तिथंच आहे.
आता मी प्रसादला पण बोलवतो, कारण का त्यानं पण टेन्शन घेतलंय, कारण का त्यालाच काय समजू नाही की त्यासोबत काय व्हायला लागले. आणि डिस्चार्ज जो राहिला विषय, डॉक्टरनं सांगितलेलं, आता तुम्हाला सांगितलंय, डॉक्टरनं जर सांगितलंय जर त्यांची तब्येत बरी असेल तर उद्या ना तर परवा दिवशी त्यांना डिस्चार्ज दिलाच जाईल. आणि देवाच्या दयानं त्याची त्याची तब्येत चांगलीच असावं, कारण काय मित्रांनो रक्त चढवलेलं आहे तुला, त्यामुळे ती जरा थोडी तब्येत नाजूक आहे. आणि बाळ व्यवस्थित आहे, बाळाचं काही टेन्शन नाही, पण आयसीयू मध्ये का ठेवलंय ह्याच्यासाठीच आम्ही चाललोय.
हा,
आणि
म्हणजे आयसीयू मधनं कधी सोडणार आहेत काय आहे ही आज डॉक्टर जवळ गेल्यावर कळेल आणि डिस्चार्ज देणार आहेत का नाही हे पण डॉक्टर सोबत बोलल्याशिवाय कळणार नाही.
हम्म
आम्ही सगळे जाणार आहे, डॉक्टरशी बोलणं वगैरे करून घेणार आहे.
हम्म
तिथं काय Video काढता येणार नाही, तुम्हाला आम्ही सांगू हा काय होतंय काय नाही.
प्रसाद आले ना, मी आता टिकला वगैरे लावतो आणि प्रसाद प्रसादला नाही तर प्रसादला बोलू घ्या, बोलूया प्रसादला.
आणि मी पण जरा फ्रेश होते. बोल.
ए प्रसाद, ए बाळा प्रसाद मामाला बोलून आण रा गोल्या. तर आम्ही आवडतो मित्रांनो, टिकला वगैरे लावतो. आणि काय झालंय माहित आहे का, थोडा पाय धुतले त्यामुळे चेहरा थोडा कसा दिसतोय बघा. आणि ही माझ्यापेक्षा काय दिसते ही मला माहितच आहे, मी थोडा गोरा आहे, पण काय थोडा गोरा आहे, काही विषय नाही. कशी हसती बाबा काय हे माकड मल्ली दिसते, माकड मल्ली.
हम्म. दवाखान्यात जायचं आपल्याला, उरका टाइमपास करून.
आला नाही बोलाय गेले की मामाला तू
आला आला हो का.
ये. अय गोले, काय झालं मामाला, काय झालंय रे, एवढं का टेन्शन घेतो या?
अरे काय ती आयसीयू मधून अजून म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं नाही ना, त्याच्यामुळे ती मग जरा टेन्शन झालं.
हा, आणि कधी सोडतो मला डिस्चार्जेस वगैरे काय बोलला नाही?
डॉ म्हणजे अजून डिस्चार्ज काय बोललेच नाही ती.
हा
म्हणजे जर का सगळं नॉर्मल असेल तर आठ तासानं सुटतो म्हणलेले आपल्याला, बारा तासानं.
हा हा आयसीयू मधनं बाहेर आणलंच नाही रे तुला.
नाही आणलं अजून.
आज संध्याकाळी कळेल आपल्या आता.
काय करू आज, काय करू पूजाला मामीला घेऊन येतो, कारण मामीला पण तिथं लई झाले, पूजाला सोडतो तुझ्या पैसे वाटलं सर आज तिथं. आणि तू पण वाटलं सर घरी झोपाई आज.
अहो मी कंटिन्यू तिथंच आहे की संध्याकाळचं कंटिन्यू तिथंच आहे की दुपारी.
हा कंटिन्यू हाय ग, पण काल मामीला किती त्रास झाला काल तुला पण मामीला दिवसभर.
हा, दिवसभर
आणि प्रसाद पण ही करायला लागले, प्रसादला आज येऊ दे इकडं घरी.
चालतंय. तसं
आणि
नाही थांबतो मी तिथं.
पण
टेन्शन घेऊ नको, I ICU मध्ये
म्हणजे
काय होतं माहिती का, ऐका की ते का थांबते माहिती का, इमर्जन्सी काय
असलं म्हणून काय नसतं उलट.
म्हणजे इमर्जन्सी काय लागलं तर त्यामुळे.
लागलं असावं एखादा गडी माणूस तिथं सोबत, म्हणून ती थांबते.
हा
मग आज जर डॉक्टर म्हणले उद्या सोडायचे तर त्याला थांबावं लागणार नाही.
हम्म
आता ही डॉक्टर जवळ गेल्याशिवाय त्यांच्यासोबत बोलल्याशिवाय कळणार नाही.
जायचं दवाखान्यात
जाऊया आता, डबा घेऊन जायचं, मी आवरतो माझं.
जावे की
आवर मग, मी पण आवरतो, मी तोंडात पाहतो तू आणि जाऊ. आणि टेन्शन घेऊ नको, आम्ही आहे तुझ्यासोबत, आम्ही काय स्वामी समर्थ आहेत आपल्यासोबत, त्यामुळे आपल्याला काय टेन्शन.
अरे तर नाही पण स्वामी तर आहेत पाठीशी, पण मला ती भीती बसलेली असते ना, त्यामुळे ते काय समजत नाही रे.
हा काय नाही मित्रांनो, हो अरे तू जर सुखरूप व्यवस्थित म्हणजे ह्याच्यामधनं काय म्हणते त्याला आयसीयू मधनं आली तर ह्यांना मी आणि बाळाला सगळं जरा बाळा जरा थोडं मोठं झालं का नाही स्वामी समर्थाला मी घेऊन जाणार.
आयसीयू
हा, कारण का सुखरूप ऋतू आपल्या घरी आली पाहिजे, काही त्रास नाही, डॉक्टरने व्यवस्थित सगळं सांगितलं पाहिजे. तर चला आपण जाऊया दवाखान्यात, दवाखान्यात जाऊ. चल मी आवडतो, तू आवरून ये जा, मी पण आवडतो. काय म्हणतो बाबा?
डाबा पण डाबा पण घेतो तसं.
तर चालतंय. लखन सुद्धा गेलता त्याबरोबर, लखन आताच दवाखान्यात आलाय. काय म्हणतो लखन? तर चला मित्रांनो मी पण आवरतो, टिकला वगैरे लावतो, तोंड पावडर बिवडर लावतो आणि जातो दवाखान्यात. हो झालं का?
झालं.
चला उठा मग, घ्या ओढणी वगैरे, चला चल. तर चला मित्रांनो जाऊ दवाखान्यात आता. आज आलो दवाखान्यात जाऊन काय. हा आई कुठे गेली? बरं पोरांकडे लक्ष राहू द्या, येतो लगेच. हा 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 राहू दे लाईट चालू. मग आता जायची सगळे बसले बसू दे, लगे येणार आहे. प्रसाद चल हे जायचं. तर चला मित्रांनो आपली महिना येत आहे, दोन लावलेलं आहे, बघू चालू ते येऊ.
त्या पोस्टर लावा की.
चला
आता काय करा, शेअर करा.
तर चला बसू या गाडीमध्ये आता. तर मित्रांनो कुठे गेली लाईट? आईच्या गावात पाय कसं काय लागत नाही, बल्ब गेला काय? हा लागली लागली लागली. बस मोरच बस की तो लखन पण येणार आहे.
प्रसाद येणार.
हा तर मित्रांनो चला आता जाऊया दवाखान्यात. गेल्यानंतर तुम्हाला अपडेट कळवतो. अचानक डॉक्टरचा फोन आलता प्रसादला की अर्जंट हॉस्पिटलमध्ये या, म्हणून आता आम्ही चाललोय हॉस्पिटलमध्ये. कारण घरून निघलो तसं डायरेक्ट गाडीत बसून डायरेक्ट हॉस्पिटल निघलो. म्हणलं आता जाता जाता सांगावं तुम्हाला, म्हणलं कशासाठी बोलवलंय काय काय म्हणलं डॉक्टर?
काय म्हणजे बोलले नाहीत, पण या म्हणले ते काहीतरी औषधं द्यायची तिला.
होय बघू आता गेल्यानंतर बघूया काय होतंय मित्रांनो.
हा.
कारण जरा थोडं हे गिअर काढकाय लागलाय, हे हातानं टाकतोय ह्या, त्यामुळे अडकाय लागलाय. मी पण कन्फ्युज झालो ते. मग पूजा
काय आता घ- दवाखान्यात गेल्यावरच कळणार डॉक्टर काय म्हणते काय नाही.
हम्म
कारण की काल तर डॉक्टर म्हणले होते आज आयसीयू मधनं संध्याकाळपर्यंत नऊ दहा वाजेपर्यंत रूम मध्ये शिफ्ट करतो आणि उद्या डिस्चार्ज देतो. पण आता डॉक्टरने एवढं अर्जंट बोलवलंय, आता काय सांगता येणार नाही डॉक्टरचं म्हणजे काय बोलणार असेल काय नाही.
कधी सोडतो म्हणलं तर डॉक्टर प्रसाद काय?
बारा तासानंतर म्हणजे आयसीयू मधनं बाहेर काढतो म्हणले होते.
बारा तासानंतर.
हा,
आता किती मग झालं की.
झालं मग संध्याकाळीच की दहा अकरा वाजेपर्यंत रूम मधनं बाहेर काढतो, रूम मध्ये शिफ्ट करतो म्हणलेले आयसीयू मधनं बाहेर काढून, आणि उद्या अं, दुपारी चार पाच वाजेपर्यंत डिस्चार्ज मिळेल असं सांगितलं होतं त्यांनी.
झालंय पण काय.
पण आता डॉक्टरांनी अर्जंट हॉस्पिटलमध्ये बोलवले, काय माहिती कशासाठी बोलवले, आता तिथे गेल्याशिवाय कळणार नाही की डॉक्टर काय म्हणतात काय नाही.
तर चला मित्रांनो, आता काय करतो, जातो हॉस्पिटलमध्ये, कारण का कशासाठी बोलवलं काय आणि बारा तासानंतर डॉक्टर सोडणार होतं. आज बहुतेक संध्याकाळी, आज संध्याकाळी सोडतील का रूममध्ये, I C U मधनं सोडतील का?
सोडतील स- काय सोडतील बरं का आज.
हां
काल म्हणले होते बारा तासांनी सोडणार.
हम्म हम्म.
काय अजून काय विषय कळत नाही.
अरे तुला काय खायला वगैरे न्यायला काय सांगितलं डॉक्टरनं?
नाही, खायला काहीच नाही.
काय नाही चालत नाही ना?
काय चालू.
पुन्हा किती दिवस काय म्हणजे असं बाहेरचं नसतं?
दोन दोन दिवस चालत नाही. मग तिसऱ्या दिवशी सकाळी आता तिचं शिजर झालंय ना, मग आता नुसतं पाणी पाजायला लावलेलं, पाणी पाजले. आता परत जर ते पाणी पचलं तर मग म्हणले चहा बिस्किट द्या. मग चहा बिस्किट जर व्यवस्थित पचलं तर मग तिथून मग जेवण द्यायला सांगितलं.
हम्म हम्म. तू किती दिवस म्हणजे असं पळत होती मग नॉनव्हेज आपला ही नाही का ही?
अहो नॉर्म नॉर्मलला नाही करावं लागत. शिजरला कसं पचल तसं खायला द्यावं लागतं. नॉर्मलला डिलिव्हरी झाल्यावर तासानं एका तासानंतर पण जेवायला सांगतात.
हम्म.
शिजरला तसं नाही. शिजरला कसं दोन दिवस खाय चोवीस तास तर काय खायचं खायला देत नाहीत. परत नुसतं चम अर्धा चमचा पाणी देतात. मग ती पाणी अर्धा चमचा पचल्यानंतर मग परत अर्धा ग्लास पाणी द्यायला लावते. ते अर्धा ग्लास पाणी पिऊन झाल्यानंतर मग परत चहा बिस्किट असं खायला सांगतात. मग जसं जसं ते खाल्लेलं पचल ना तसं तसं मग त्यांनी जे सांगतात की हे खावा ते खावा म्हणून असं.
बॅरिगेट का लावले तेवढी परसाद आज
ते इलेक्शन नाही का, इलेक्शन.
इलेक्शन लावले.
इलेक्शन म्हणून.
तर मित्रांनो सांगोल चौकात आलोय, तर जातो आता हॉस्पिटलमध्ये. डॉक्टर काय म्हणतात काय नाही तुम्हाला सांगतो. Video कंटिन्यू बघत राहा.